उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे फुलंब्री तालुका प्रमुख तथा छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय श्री राजेंद्र ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत लावणी सम्राट सबसे कातील गौतमी पाटील यांच्या लावणीचा बहारदार कार्यक्रम देवगिरी सहकारी साखर कारखाना परिसर येथे राजेंद्र ठोंबरे मित्र मंडळ फुलंब्री यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम मनोरंजनात्मक असून पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने याचा लाभ घ्यावा. तसेच कार्यक्रमात येणाऱ्या महिला मंडळ यांच्यासाठी स्वतंत्र आसन व्यवस्था राहणार आहे. तसेच माननीय श्री राजेंद्र ठोंबरे साहेब यांच्या शिवसेना संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन दिनांक 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता बाजार रोड ST बस स्टँडच्या पाठीमागे शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते, विधान परिषद महाराष्ट्राचे माननीय श्री अंबादास दानवे साहेब यांच्या शुभ हस्ते व जालना फुलंब्री लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री डॉक्टर कल्याण काळे साहेब, माजी मंत्री तथा शिवसेना नेते माननीय श्री चंद्रकांत खैरे साहेब, काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री विलास अवताडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SP चे फुलंब्री तालुका अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र पार्थीकर या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाचे विनीत फुलंब्री तालुका शिवसेना माननीय श्री राजेंद्र ठोंबरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते 13 डिसेंबरला फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर येथे श्री राजेंद्र ठोंबरे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद संभाजीनगर यांच्या वाढदिवसानिमित्त देवगिरी सहकारी कारखाना परिसर, फुलंब्री येथे सायंकाळी ठीक 6 वाजता. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद. नमस्कार, मी गौतमी पाटील. श्री राजेंद्र ठोंबरे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद संभाजीनगर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.